नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा असतो. संपूर्ण भारतामध्ये हा दिवस भक्तिभावाने साजरा केला जातो. या दिवशी शिवतत्व हे लाखोपटीने जास्त कार्यरत असते. महाशिवरात्रीला देवाधिदेव महादेव आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते. प्रत्येक घराघरात आणि शिवमंदिरात विशेष असे पूजापाठही केले जातात. शिवपिंडीवर अभिषेक केला जातो. या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा केल्याने वैवाहिक जीवन सुखी होते. महाशिवरात्री दिवशी शिवपिंडीवर रुद्राभिषेकाची सेवा करणे खूपच महत्त्वाचे आहे. रुद्राभिषेक केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारे अनेक संकटे, दुःखे नाहीसे होतात. महाशिवरात्रीला शिवपिंडीवर जलाभिषेक करणे, त्याचबरोबर शिवकवच, रुद्राध्याय, महामृत्युंजय मंत्र, शिवअष्टोत्तर नामावली, त्याचबरोबर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप अशा काही महत्त्वाच्या सेवा केल्याने, त्याचबरोबर भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर बेलपत्र अर्पण केल्याने आपल्यावर भगवान शंकरांची कृपादृष्टी कायम राहते. तर महाशिवरात्रीला भगवान शिवशंकरांची पूजा कशी करावी, पूजा अभिषेक कसा करावा, rudrabhishek kasa karava, rudrabhishek करताना कोणते मंत्र म्हणावेत याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. महाशिवरात्रीला भगवान शिवशंकरांच्या शिवपिंडीवर अभिषेक करण्यासाठी आपल्याला आपल्या घरी शिवपिंड असणे आवश्यक आहे. जर आपल्या घरी शिवपिंड नसेल तर आपण महाशिवरात्रीच्या अगोदर शिवपिंड आणावी आणि महाशिवरात्रीला आपण अभिषेक, रुद्राभिषेकासारखी सेवा आपण करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला दूध, पंचामृत, साखर, मध, त्याचबरोबर उसाचा रस, ज्या कशाने तुम्ही अभिषेक करणार आहे ते सर्व पदार्थ आपण या ठिकाणी घ्यायचे आहेत. रुद्राभिषेकाची सेवा करत असताना आपल्याला गळतीपात्र असणे आवश्यक आहे. तर आपण आपल्या देवघरामध्ये बसून हा रुद्राभिषेक करू शकतो. आपल्याला रुद्राभिषेक घरी करणे शक्य नसेल तर आपण सामूहिकरित्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये रुद्राभिषेक सेवा केली जाते, त्या ठिकाणी तुम्ही सहभागी होऊ शकता. या दिवशी शिवमंदिरात देखील रुद्राभिषेक सेवा केली जाते. तर आपल्या जवळ असणाऱ्या शिवमंदिरात जाऊन आपण रुद्राभिषेकाची सेवा जरूर करावी. ज्या ठिकाणी आपण पूजा करणार आहोत ती जागा स्वच्छ करावी. त्यानंतर चौरंगावर किंवा पाटावर आपण एखादे पांढरे शुभ्र वस्त्र अंथरून त्यावर दिवा प्रज्वलित करावा आणि आपण दिव्याचे पूजन करून पूजेला सुरुवात करावी. 2025 मधील महाशिवरात्री ही बुधवार दिनांक 26 फेब्रुवारीला आहे. म्हणजेच माघ कृष्ण चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. चतुर्दशी तिथीचा प्रारंभ हा 26 फेब्रुवारीला सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी सुरू होतो. 27 फेब्रुवारीला सकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी चतुर्दशी तिथी संपेल. या तिथीला आपण महाशिवरात्रीची पूजा, रुद्राभिषेक करणे शुभ मानले जाते. निशीथ कालामध्ये पूजा केल्याने त्याचे हे फळ आपल्याला दुप्पट मिळत असते. तर हा निशीथ काळ महाशिवरात्री दिवशी रात्री 12 वाजून 9 मिनिटांपासून ते 12 वाजून 59 मिनिटांपर्यंत हा निश्चित काल आहे. या 50 मिनिटाच्या कालावधीत आपण पूजा केली तर त्याचे आपल्याला भरपूरच लाभ होतात. महाशिवरात्रीची पूजा आपण 4 प्रहरामध्ये कधीही करू शकतो. पूजेचा पहिला प्रहर हा 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:19 ते रात्री 9:26 आहे. दुसरा प्रहर हा 26 फेब्रुवारीला रात्री 9:26 ते रात्री 12:34 आहे. तिसरा प्रहर हा 27 फेब्रुवारीला रात्री 12:34 ते पहाटे 3:41 हा तिसरा प्रहर आहे. तर चौथा प्रहर हा पहाटे 3:41 ते सकाळी 6:48 हा चौथा प्रहर आहे. या प्रहर काळात ही पूजा केली तर त्याचे आपल्याला चांगलेच लाभ होतात. दिव्याचे पूजन झाल्यानंतर आपण गणपती बाप्पांना अभिषेक घालून गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. अभिषेक घालून पूजा करत असताना आपण ओम गण गणपते नमा, ओम गण गणपते नमा या मंत्राचा जप करायचा आहे. गणपती बाप्पांना लाल रंगाचे फूल, कापसाचे वस्त्र, अष्टगंध अर्पण करावे. गणपती बाप्पांना नमस्कार करावा. त्यानंतर माता पार्वतीची आपल्याला पूजा करायची असते, पण माता पार्वतीचा फोटो किंवा मूर्ती आपल्या घरी नसते तर त्याऐवजी आपण अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला आपण अभिषेक घालायची आहे आणि त्यांची पूजा करायची आहे. अन्नपूर्णा माता ही माता पार्वतीचेच रूप असल्याने आपण अन्नपूर्णा मातेची या दिवशी आपण पूजा करायची असते. अन्नपूर्णा मातेला येथे आपण पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण अन्नपूर्णा मातेचा मंत्र आपण म्हणायचा आहे. ओम अन्नपूर्णे नमः, ओम अन्नपूर्णे नमः या मंत्राचा आपण जप करायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेची विधिवत पूजा करायची आहे. एखादे वस्त्र ठेवून त्यावर अक्षदा ठेवाव्यात, हळद कुंकू अर्पण करावे आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपण अक्षदावर ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेला हळद कुंकू फुले अर्पण करावी आणि अन्नपूर्णा मातेला आपण नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपण शिवपिंडीला अभिषेक घालायचा आहे. पहिल्यांदा आपण शिवपिंडीला अभिषेक घालायचा आहे आणि त्यानंतरच आपण रुद्राभिषेकाची सेवा करायची आहे. अभिषेक करण्यासाठी आपण तामणामध्ये शिवपिंड घ्यायची आहे आणि आपण शिवपिंडीला अभिषेक घालायचा आहे. भगवान शिवशंकरांची पूजा करत असताना त्यांची मूर्ती किंवा फोटो आपण घरी पूजला जात नाही, तर आपण शिवपिंडीचीच पूजा आपण आपल्या घरात करत असतो. आपल्याला लिंग स्वरूपातच महादेवांची पूजा करायची असते. अभिषेक करत असताना प्रथम आपण थंड पाण्याने शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपण पंचामृताने दुधाने अभिषेक करू शकतो. आपण पंचामृताने दुधाने कशाने अभिषेक केला तर चालतो, पण आपण ज्या पदार्थाने अभिषेक करतो त्याप्रमाणे आपल्याला फळ मिळत असते. जर आपण फक्त पाण्याने अभिषेक केला तर मानसिक शांतता प्राप्त होते. दुधाने अभिषेक केला तर दीर्घ आयुष्य लाभते. साखरेने अभिषेक केला तर गरिबी नाहीशी होते. मधाने अभिषेक केला तर रोगापासून मुक्ती मिळते. काळ्या तिळाने अभिषेक केला तर पितृदोष नाहीसा होतो. उसाच्या रसाने अभिषेक केल्याने लक्ष्मी प्राप्ती होते. मसूर डाळीने अभिषेक केला किंवा मसूर डाळ अर्पण केली तर कर्जमुक्ती होते. तुपाने अभिषेक केल्यानंतर सुखाची प्राप्ती होते. दह्याने अभिषेक केल्याने कामातील अडचणी दूर होतात. आपल्याकडे जर गंगाजल असेल तर आपण गंगाजलाने अभिषेक करावा. तर मी येथे प्रथम पाण्याने, नंतर दुधाने आणि त्यानंतर साखरेने, मधाने आणि चंदन मिश्रित पाण्याने अभिषेक करत आहे. अभिषेक करून झाल्यानंतर परत एकदा पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि शिवपिंड आपण स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला रुद्राभिषेकाची सेवा करायची आहे. रुद्राभिषेकाची सेवा करत असताना आपण तामणामध्ये शिवपिंड ठेवून त्यावर गळती पात्र ठेवायचे आहे. गळती पात्र नसेल तर आपण चमच्याने सतत रुद्रपठण करत असताना पाणी घालायचे असते. रुद्राभिषेक करत असताना आपल्याला सतत चमच्याने शिवपिंडीवर जलाभिषेक करायचा असतो. त्याचबरोबर आपल्याला मंत्रही म्हणायचे असतात. यावेळी आपल्याला गोंधळ होतो म्हणून असे गळती पात्र असेल तर खूपच चांगले, किंवा आपल्यासोबत आणखीन कोण असेल तर त्यांना पाणी घालण्यास सांगावे आणि आपण रुद्राध्यायाचे पठण करावे. रुद्राभिषेक करत असताना आपण कोणकोणत्या सेवा करणे आवश्यक आहे, त्याचबरोबर आपण कोणते मंत्र म्हणणे आवश्यक आहे. तर आपल्याला सुरुवातीला श्री गणपती अथर्वशीर्ष एक वेळा म्हणायचे आहे. फलश्रुती म्हणण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर एक वेळ रामरक्षा स्तोत्र म्हणायचे आहे. 1 ते 9व्या ओवीपर्यंत आपल्याला हे रामरक्षा स्तोत्र म्हणायचे आहे. त्यानंतर आपण रुद्राध्याय चमक नमक सहित म्हणायचे आहे. आपण हे संस्कृतमध्ये म्हणू शकता किंवा मराठी प्राकृतमध्ये आहे तेही म्हटले तरी देखील चालेल. एक वेळ शिवकवच म्हणायचे आहे. त्यानंतर शिवगायत्री मंत्र एक वेळा, 11 वेळा महामृत्युंजय मंत्र, 11 वेळा पंचप्रणवयुक्त महामृत्युंजय मंत्र, त्यानंतर अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा, कालभैरव अष्टक एक वेळा. कालभैरव अष्टक म्हणेपर्यंत आपण गळती चालू ठेवायची आहे आणि त्यानंतर आपण गळती बंद केली तर चालेल. त्यानंतर एका तामणामध्ये शिवपिंड ठेवायचे आहे. बेलपत्र ठेवून अक्षता ठेवून त्यावर शिवपिंड ठेवायची आहे. शिवपिंडीची विधिवत पूजा करायची आहे. तर आपण ही पूजा आपल्या देवघरात करू शकता किंवा अशी चौरंगावर बाजूला करणार असाल तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला ही विधिवत पूजा झाल्यानंतर शिवपिंडीवर बेलपत्र अर्पण करायचे आहे. हे शिवपिंडीवर बेलपत्र अर्पण करत असताना आपण शिव अष्टोत्तर नामावलीचे पठण करायचे आहे. म्हणजे भगवान शंकरांची 108 नावे घेऊन प्रत्येक नाव घेत असताना एक एक बेलपत्र आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. रुद्राभिषेकाची आपण सेवा करत असताना आपल्याला जे काही मंत्र म्हणायचे आहेत ते दिंडोरीप्रणीत नित्यसेवेच्या पुस्तकात सर्व मंत्र आहेत ते बघून म्हणू शकता किंवा तुम्ही यूट्यूबलाही आपल्या रुद्राध्यायाच्या ज्या सेवा आहेत त्या मिळू शकतील. हा रुद्राध्याय करण्यासाठी आपल्याला 1.5 तासांचा कालावधी लागतो. त्यामुळे सर्व साहित्य आणि रुद्राभिषेकासाठी लागणारे पाणी आपल्याला घेऊन बसायचे आहे. आपण एकदा रुद्राध्याय म्हणण्यास सुरुवात केल्यानंतर आपण जागेवर उठू नये. आपण मनोभावे ही रुद्राभिषेकाची सेवा करायची आहे. भगवान शंकरांना भोळाशंकर असे म्हटले जाते. त्यामुळे ते आपल्या भक्तांवर लगेच प्रसन्न होतात. त्यांची मनोभावे पूजा केल्याने आपल्या मनोवांछित इच्छा पूर्ण होतात. तर आपण शिवाष्टोत्तर नामावलीचे पठण करत असताना एक एक बेलपत्र आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे आणि एक नाव घ्यायचे आहे. तर आपल्याला यासाठी 108 बेलपत्र आवश्यक आहेत. तर तेवढे नसतील तर आपण भगवान शंकरांचे एक नाव घ्यावे आणि एक बेलपत्र अर्पण करावे. त्यानंतर परत आपण ते बेलपत्र हातात घ्यावे, परत एक नाव घ्यावे आणि आपण शिवपिंडीवर परत बेलपत्र अर्पण करावे. अशा पद्धतीने आपण 108 नावे घेऊन आपण बेलपत्र अर्पण करू शकता. भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर बेलपत्र अर्पण करणे आवश्यक आहे. या दिवशी तुमच्याकडे जास्तीत जास्त 108 बेलपत्र असणे आवश्यक आहे. जर नसतील तर आपल्याकडे 1, 2 किंवा 11, 21 असले तरी देखील चालेल. आपल्याकडे जेवढे बेलपत्र आहेत तेवढे बेलपत्र आपण या दिवशी शिवपिंडीवर अर्पण करायचे आहेत. बेलपत्र अर्पण केल्यानंतर आपण शिवपिंडीवर 108 अखंड अक्षदा अर्पण करायचे आहेत. आपल्या घरी जर ही पूजा करणे शक्य नसल्यास आपण आपल्या जवळच्या शिवमंदिरात जाऊन दर्शन घ्यावे आणि या सेवाही तुम्ही करू शकता. मंदिरात जाताना आपण सोबत घरातूनच पाणी, पांढरी फुले, बेलपत्र 11, 51, 108 जेवढे बेलपत्र आपल्याला मिळतील तेवढे बेलपत्र घेऊन आपण मंदिरात जायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला अखंड अक्षताही शिवमंदिरात जाताना घेऊन जायचे आहे. तेथे गेल्यानंतर या सर्व वस्तू आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायच्या आहेत, नमस्कार करायचा आहे. तर आपण घरी अशी पूजा केल्यानंतर आपल्याला शेवटी भगवान शिवशंकरांची आरती म्हणायची आहे. आपण पहिल्यांदा जे अभिषेक घातलेले तीर्थ होते ते सर्वांनी घरातल्यांनी प्रसाद म्हणून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण रुद्राभिषेक घातलेले तीर्थ आहे ते आपण घरातल्या सर्वांनी घ्यायचे. हे तीर्थ आपल्याला बाहेर कोणालाही द्यायचे नाही, तर आपण घरातल्या सर्वांनीच घ्यायचं आहे. रुद्राभिषेकाचे तीर्थ हे अतिशय प्रभावी आहे. आजारी व्यक्ती, व्यसनी व्यक्ती यांसाठी रुद्राभिषेकाचे तीर्थ हे अतिशय महत्त्वाचे आहे. तुमच्या घरी जर अशा व्यक्ती असतील तर तुम्ही रुद्राभिषेकाची सेवा जरूर करावी. तुम्ही श्रावण महिन्यामध्ये करू शकता. त्याचबरोबर महाशिवरात्री प्रत्येक महिन्यातील येणाऱ्या शिवरात्रीला, त्याचबरोबर प्रत्येक सोमवारी तुम्ही ही रुद्राभिषेकाची सेवा करून व्यसनी व्यक्तींना, आजारी व्यक्तींना दिले तर त्याचा खूपच चांगला फायदा त्यांना होतो. तर या दिवशी महाशिवरात्रीचा उपवास हा घरातील प्रत्येकाने करायचा आहे. ज्यांना हा उपवास करणे शक्य नाही त्यांनी सेवा करावी, मंत्र जाप करावा. या दिवशी आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे. दोन्ही वेळी आपल्याला उपवासाचे पदार्थच खायचे आहेत. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो. उपवास करणाऱ्या व्यक्तीने आणि ज्यांचा उपवास नाही त्यांनी देखील या दिवशी मांसाहार, दारू हे पदार्थ आपण अजिबात घ्यायचे नाहीत. या दिवशी आपण सात्विक जेवणच जेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा असतो. तर आपण या दिवशी उपवासाच्या पदार्थांचाच नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल. तर आपण महाशिवरात्री दिवशी आपण अन्नपूर्णा मातेची म्हणजेच पार्वती मातेची ओटी भरायची आहे. महाशिवरात्री दिवशी आपण कोणाशीही वाईट बोलू नये, भांडणे काढू नये. तर आपण पूर्ण दिवसभर आपण नामस्मरणामध्ये त्याचबरोबर सेवेमध्ये घालवायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा आपण सतत जप करावा. तर आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.